Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दि इचलकरंजी बार असोसिएशन व विधी सेवा समितीतर्फे योग दिन साजरा. दि इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी व हातकणंगले तालुका विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा व सत्र न्यायाधीश सो माननीय एम ए भोसले सो व प्रसिद्ध योग शिक्षक सुहास पोवळे सर यांच्या प्रमुख उपस्थित सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुहास पोवळे सर यांनी प्रात्यक्षिकासह योगविषयी सविस्तर माहिती दिली. माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो एम ए भोसले सो यांनी वकिलांच्या आयुष्यात वेळेचे नियोजनाचे महत्त्व सांगून वकिलांनी व्यावसायिक ताणतणावातून मुक्त राहण्यासाठी नियमित योग व व्यायाम करणे आवश्यक असल्याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी इचलकरंजी नगरपालिकेचे सिनियर ॲडव्होकेट शिवाजीराव बावडेकर यांनी जिल्हा व सत्र न्यायाधीश सो माननीय एम ए भोसले सो यांचे स्वागत केले. योग शिक्षक सुहास पोवळे यांचे स्वागत माननीय जिल्हा न्यायाधीश सो भोसले साहेब यांनी केले. यावेळी सुहास पोवळे यांचा परिचय वरिष्ठ ॲडव्होकेट मंजुषा पोटे यांनी केले, तर ॲडव्होकेट सौ पूर्वा अनुराग कुलकर्णी यांनी नियमित योग करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट दीपाली हनबर यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या नियोजनासाठी माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सो के बी अग्रवाल मॅडम, माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश so Shri J L Gandhi, court manager Khade madam यांनी मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमास दि इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य व इचलकरंजीतील न्यायालयीन कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हनबर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र रजपूत, विधी सेवा समितीचे ज्ञानेश्वर मिरजकर, प्रवीण फगरे व दि इचलकरंजी बार असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी व न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.